नमस्कार. आपल्या सगळ्यांच्या जेवणाच्या टेबलवर एक गोष्ट हमखास असते, मिठाची बरणी. पण कधी विचार केलाय की त्या बरणीतल्या त्या लहानशा कणांमध्ये काय दडलं असेल? चला, आज आपण याच साध्या दिसणाऱ्या मिठामागची एक खूप मोठी आणि इंटरेस्टिंग गोष्ट जाणून घेऊया. हे बघा, एक विचार करा. जेवणाच्या टेबलावरची सगळ्यात सामान्य दिसणारी गोष्ट म्हणजे मीठ. जर तीच गोष्ट सगळ्यात कॉम्प्लेक्स म्हणजे गुंतागुंतीची असेल तर कसं वाटेल? चला तर मग याच प्रश्नाच्या उत्तराच्या शोधात निघूया.
चला तर मग बघूया काय आहे मिठाच्या कणातलं जग.
सगळ्यात आधी बेसिक प्रश्न, मीठ म्हणजे नेमकं काय? सायन्सच्या भाषेत सांगायचं झालं तर हे एक नैसर्गिक खनिज आहे. ह्यात मुख्यत्वे दोन गोष्टी असतात, सोडियम म्हणजे Na आणि क्लोराईड म्हणजे Cl. आणि हो, आपल्या शरीरासाठी आणि पदार्थांच्या चवीसाठी हे दोन्ही घटक खूप खूप महत्वाचे आहेत. बरं, पण हे मीठ येतं कुठून? याचे ना दोन मेन सोर्स आहेत. एकतर सरळ सरळ समुद्राच्या पाण्यापासून, समुद्राचं पाणी आटवून जे मिळतं ते मीठ. आणि दुसरं म्हणजे खाणींमधून. जमिनीखाली कित्येक वर्षांपासून जे खडक आहेत ना, ज्यांना हॅलाइट असंही म्हणतात, त्यातून हे मीठ काढलं जातं. म्हणजे बघा, याचा निसर्गाशी नातं किती जवळचं आहे. आणि गंमत म्हणजे मीठ कुठून मिळतं यावरूनच त्याचे वेगवेगळे प्रकार ठरतात. कारण मीठ म्हणजे फक्त ती एक पांढरी पावडर नाहीये जी आपण बघतो. त्याचे बरेच प्रकार आहेत जे दिसायला आणि चवीलाही वेगळे असतात. जसं की आपलं रोजचं टेबल सॉल्ट, ते खूप रिफाईंड केलेलं असतं आणि त्यात बहुतेकदा आयोडीन टाकलेलं असतं. मग येतं सी सॉल्ट म्हणजे समुद्राचं मीठ. यावर कमी प्रक्रिया होते, त्यामुळे त्यातली खनिजं टिकून राहतात. आणि ते पिंक सॉल्ट पाहिले का? Himalayan pink salt. त्याला तो गुलाबी रंग त्यातल्या काही खास मिनरल्समुळे येतो. आणि हो, आपलं उपवासाचं सैंधव मीठ, ते तर सगळ्यात नैसर्गिक मानलं जातं.
मीठ चवीसाठी तर एकदम बेस्ट आहे, पण आरोग्याच्या बाबतीत ना ही एक दुधारी तलवार आहे. म्हणजे याचे फायदे पण आहेत आणि तोटे पण. कसं? चला बघूया.
बघा, याचे दोन चेहरे आहेत. एकीकडे मीठ आपल्या शरीरासाठी अत्यंत गरजेचं आहे. म्हणजे शरीरातल्या पाण्याचं बॅलन्स ठेवणं, आपल्या नर्व्ज अँड मसल्सना व्यवस्थित काम करायला मदत करणं, हे सगळं मीठच करतं. आणि आयोडीन असलेलं मीठ तर गॉयटरसारखे आजार होऊ देत नाही. पण याची दुसरी बाजूही आहे. जर मीठ जास्त झालं तर high blood pressure, heart problems आणि स्ट्रोकचा धोका वाढतो. इतकंच नाही तर किडनीवरही खूप लोड येतो.
मग प्रश्न येतो की नक्की किती मीठ खायला पाहिजे? योग्य प्रमाण काय आहे?
याचं उत्तर वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशनने दिलंय. त्यांच्या मते दिवसाला 5 ग्रॅमपेक्षा कमी. हो, फक्त 5 ग्रॅम. हा आकडा खूप महत्वाचा आहे, लक्षात ठेवा.
आता 5 ग्रॅम म्हणजे किती असा प्रश्न पडला असेल तर सोप्पा आहे. कल्पना करा, चहाचा एक सपाट चमचा. बस एवढंच. ऐकायला खूप सोपं वाटतंय, नाही का? पण दिवसभरात हे प्रमाण पाळणं खरंच खूप अवघड आहे. ठीक आहे, आत्तापर्यंत आपण खाण्यापिण्यातल्या मिठाबद्दल बोललो, पण तुम्हाला माहिती आहे का, मिठाचं जग फक्त आपल्या ताटापुरतं किंवा किचनपुरतं मर्यादित नाहीये. याचा वापर आपल्या किचनच्या खूप खूप पुढे आहे. मोठमोठ्या इंडस्ट्रीजमध्ये, मेडिकल फील्डमध्ये, सगळीकडे. खरं सांगायचं तर आपलं आजचं जग मिठाशिवाय उभं राहूच शकत नाही, इतकं ते महत्त्वाचं आहे.
चला, याचे काही भारी उपयोग बघूया. पदार्थ टिकवण्यासाठी, म्हणजे लोणची, सुकं मांस वगैरे, यात तर मीठ लागतंच. पण साबण बनवायला, काच आणि कागद तयार करायला सुद्धा मीठ वापरतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं, दवाखान्यात जी सलाईन लावतात ना, त्यातही मीठ असतं. म्हणजे बघा किती कामाची गोष्ट आहे ही.
तर एक गोष्ट अगदी स्पष्ट आहे, आपल्या शरीरापासून ते मोठमोठ्या इंडस्ट्रीजपर्यंत हे साधंसं दिसणारं मीठ एक प्रचंड शक्तिशाली आणि गरजेची गोष्ट आहे.
आणि मग शेवटी एकच प्रश्न राहतो की ज्या गोष्टीमध्ये एकाच वेळी आपल्याला जगवण्याची आणि आपलं नुकसान करण्याची ताकद आहे, त्या मिठाच्या लहानशा कणाकडे आपण नक्की कसं बघायला हवं, यावर विचार करायला हरकत नाही.